तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे पहा, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे. हे पाहू शकता, हे सुगरणीचं कोट आहे मित्रांनो. तर हे खाली पडलं होतं झाडावरतून. हे वरती पाहू शकता भरपूर कोटे आहेत अजून, सुगरणीने बनवलं आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता कशा प्रकारे विणलं ते. हे पाहू शकता, एक इकल्या साईडनं याच्यात जायला वाटे, या साईडनं असा कोटा असतो सुगरणीचा मित्रांनो. हे असं फांदीला लटकवतं ते. हे काय ना पडलंय, हवेनं पडलंय हा. तर हे खाली पण पाहू शकता मित्रांनो, खाली भरपूर पडले ते. त्याच्यातलंच एक उचलून मी तुम्हाला दाखव दाखवलंय. तिकडं पण पडले ते. हे पाहू शकता वरती पण भरपूर आहे ते. तर हे पाहू शकता इकडे शेळ्या चर राहिले ते. आणि एक शेततळ आहे मित्रांनो लोकांचा. तर आपण त्या शेततळ्याच्या साईडला आले शेळ्या चरायला. तर इथं पण एक पडलं, हे पाहू शकता तुम्ही. इथं सुद्धा एक आहे आणि इथं या झाडावर एक आहे मित्रांनो. आणि या इकल्या झाडावर भरपूर होते, पाहू शकता तुम्ही. हे बघा. आणि हे धावशे पाहू राहिलेत ना तुम्ही, हे समजे खेकड्याने बनवले आहेत मित्रांनो. हे सगळे कोण आहे ते पाहू शकता तुम्ही. तर या साईडनं असं दिसतोय शेततळा मित्रांनो. त्याच्यात खूप माशी माती भरलेली आहे. जुना शेततळ आहे मित्रांनो. आणि वरतून वातावरण पाहू शकता तुम्ही साईडनं. आकाशात एक सुद्धा ढग नाही, पूर्ण असं निर्मळ स्वच्छ वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आणि ही बाबळीची भांडी आणि ते कोटे दिसू राहिलेत ना तुम्हाला, ते पण बाबळीच्या झाडावरच बनवले ते. हे पाहू शकता भरपूर कोटे आहेत मित्रांनो.
बाबळीच्या झाडावरती. आणि हा एक कोटा आपण हातात आणलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे असतात त्या कोटे आणि असे वरती फांदीला लटकवलेले असतात मित्रांनो, गोपून गोपून. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि एक बार तुम्हाला परत एकदा कोटे दाखवतो. हे पाहू शकता कशा प्रकारे लटकवलेले आहेत त्यांनी. भरपूर असे कोटे आहेत मित्रांनो. इकडे पण आहे ते पाहू शकता, सुगरण पक्षाचे कोटे आहेत मित्रांनो ते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.